stephen covey यांचे 7 Habits of Highly Effective People हे पुस्तक आपले जीवन बदलू शकते. हे पुस्तक आपल्याला स्वतःला आणि आपले जीवन कसे सुधारावे हे शिकवते. हे पुस्तक मजबूत सवयी विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करते. चांगल्या सवयी आपल्याला आपले ध्येय साध्य करण्यास मदत करू शकतात. सवयी आपल्या जीवनात शक्तिशाली शक्ती आहेत. त्या आपले विचार, कृती आणि शेवटी आपले नशीब घडवतात. 7 सवयी समजून घेतल्यास आणि त्या स्वीकारल्यास आपण स्वतःचे रूपांतर करू शकतो आणि खरे यश मिळवू शकतो. हा निबंध प्रत्येक सवय आणि त्याचे व्यावहारिक उपयोजन एक्सप्लोर करेल. आपण शिकू की या सवयी कशा वैयक्तिक वाढ आणि व्यावसायिक यश मिळवू शकतात. पहिली सवय, प्रोएक्टिव्ह व्हा, आपल्या स्वतःच्या जीवनाची जबाबदारी घेण्यावर भर देते. बाह्य परिस्थितीला आपण कसा प्रतिसाद देतो हे निवडण्याची शक्ती आपल्याकडे आहे. रिएक्टिव्ह लोक त्यांच्या समस्यांसाठी इतरांना आणि परिस्थितीला दोष देतात. प्रोएक्टिव्ह लोक त्यांच्या नियंत्रणातील गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात. ते पुढाकार घेतात आणि गोष्टी घडवतात. उदाहरणार्थ, कल्पना करा की तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला आहात. एक रिएक्टिव्ह व्यक्ती रागावू शकते आणि निराश होऊ शकते. एक प्रोएक्टिव्ह व्यक्ती पॉडकास्ट ऐकण्यासाठी किंवा त्यांचा दिवस नियोजित करण्यासाठी वेळेचा वापर करेल. शेवट लक्षात ठेवून सुरुवात करा. ही सवय आपल्याला आपली ध्येय आणि मूल्ये निश्चित करण्यास प्रोत्साहित करते. आपण आपले जीवन स्पष्ट उद्देशाने जगले पाहिजे. याचा अर्थ असा की आपण आपल्या दीर्घकालीन ध्येयांबद्दल आणि आपल्याला काय साध्य करायचे आहे याबद्दल विचार केला पाहिजे. स्पष्ट दृष्टिकोन असल्याने आपल्याला निर्णय घेण्यास मदत होते. ते आपल्या दैनंदिन कृतींना मार्गदर्शन करते आणि आपल्याला योग्य मार्गावर ठेवते. उदाहरणार्थ, जर तुमचे ध्येय घर खरेदी करायचे असेल तर तुम्ही पैसे वाचवण्यास सुरुवात करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या परिसरांच्या आणि गृहकर्जाच्या पर्यायांचाही शोध घेऊ शकता. महत्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. ही सवय महत्वाच्या कामांना प्राधान्य देण्यावर भर देते.
Let's go. Yo.
आपण आपला वेळ आणि ऊर्जा आपल्या ध्येयांशी जुळणाऱ्या क्रियाकलापांवर केंद्रित केली पाहिजे.
I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it. Fuse like a magnet, lose, won't have it till I'm doomed in a casket.
याचा अर्थ असा की विचलित करण्याच्या आणि वेळ वाया घालवण्याच्या गोष्टींना नकार द्या.
I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9.
महत्वाच्या कामांना प्राधान्य देऊन आपण जास्त उत्पादकता आणि समाधान मिळवू शकतो.
If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time.
उदाहरणार्थ, जर तुमचे मोठे सादरीकरण येत असेल तर तुम्ही त्याची तयारी करण्यास प्राधान्य दिले पाहिजे.
Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer.
तुम्हाला सामाजिक निमंत्रणे नाकारावी लागतील किंवा कमी तातडीची कामे पुढे ढकलावी लागतील.
Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast.
पाचवा भाग, चौथी सवय, विन-विन विचार करा, परस्पर फायद्याचा शोध घ्या. विन-विन विचार करा ही सवय आपल्याला आपल्या संवादात परस्पर फायदेशीर उपाय शोधण्यास प्रोत्साहित करते. हे अशा उपायांना शोधण्याबद्दल आहे जे सहभागी असलेल्या प्रत्येकासाठी फायदेशीर आहेत. ही सवय सहकार्यास प्रोत्साहन देते आणि मजबूत संबंध निर्माण करते. यासाठी सहानुभूती आणि भिन्न दृष्टिकोन समजून घेण्याची तयारी आवश्यक आहे. उदाहरणार्थ, कल्पना करा की तुम्ही नवीन नोकरीसाठी पगाराची वाटाघाटी करत आहात. केवळ तुमच्या इच्छित पगारावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी कंपनीचे बजेट आणि अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करा. सहावा भाग, पाचवी सवय, प्रथम समजून घ्या, नंतर समजावून सांगा, सहानुभूतीची शक्ती. प्रथम समजून घ्या, नंतर समजावून सांगा ही सवय सहानुभूतीचे महत्त्व अधोरेखित करते. इतरांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी आपण त्यांचे दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रभावी संवादासाठी लक्षपूर्वक ऐकणे आणि स्पष्टीकरण देणारे प्रश्न विचारणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर एखादा मित्र दुखी असेल तर सल्ला देण्यापूर्वी त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांचे मत ऐका आणि त्यांच्या भावनांना मान्यता द्या. सातवा भाग, सहावी सवय, एकत्रित काम करा, सहकार्याची शक्ती. एकत्रित काम करा ही सवय टीम वर्क आणि सहकार्याच्या शक्तीवर भर देते. जेव्हा लोक एकत्रितपणे प्रभावीपणे काम करतात तेव्हा ते वैयक्तिकरित्या जे करू शकतात त्यापेक्षा जास्त साध्य करू शकतात. एकत्रित काम करण्यासाठी खुल्या संवादाची, विविध दृष्टिकोनांबद्दल आदर आणि समान ध्येय शोधण्याची तयारी आवश्यक आहे. उदाहरणार्थ, मार्केटिंग मोहिमेवर काम करणारी टीम त्यांची अद्वितीय कौशल्ये आणि कल्पना एकत्रित करून चांगले निकाल मिळवू शकते. आठवा भाग, सातवी सवय, तुमची कुऱ्हाड तीक्ष्ण ठेवा, सतत सुधारणा आणि नूतनीकरण. तुमची कुऱ्हाड तीक्ष्ण ठेवा ही सवय चार प्रमुख क्षेत्रात वैयक्तिक नूतनीकरणावर लक्ष केंद्रित करते: शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक. आपण आपल्या क्षमतेनुसार कार्य करण्यासाठी आपल्या कल्याणाची काळजी घेतली पाहिजे. ही सवय सतत शिक्षण, स्वतःचे प्रतिबिंब आणि वैयक्तिक वाढीचे महत्त्व अधोरेखित करते. उदाहरणार्थ, तुम्ही नियमित व्यायाम करून, पुस्तके वाचून, ध्यान करून किंवा निसर्गात वेळ घालवून तुमची कुऱ्हाड तीक्ष्ण ठेवू शकता. नववा भाग, सवयींची परस्पर जोडणी, एक समग्र दृष्टिकोन. सात सवयी एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि एकमेकांवर बांधल्या गेलेल्या आहेत. ते वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रभावासाठी एक समग्र चौकट तयार करतात. सातही सवयी स्वीकारून आपण वाढ आणि सुधारणेची सकारात्मक चक्राकार प्रक्रिया तयार करू शकतो. उदाहरणार्थ, प्रोएक्टिव्ह असणे, जी पहिली सवय आहे, आपल्याला आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यास अनुमती देते, जी दुसरी सवय आहे, आणि महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देते, जी तिसरी सवय आहे.
10वा भाग, निष्कर्ष, वाढ आणि प्रभावाचा आजीवन प्रवास. हायली इफेक्टिव्ह पीपलच्या 7 सवयी वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीसाठी एक रोडमॅप प्रदान करतात. या सवयी स्वीकारून आपण आपल्या जीवनाच्या सर्व क्षेत्रात अधिक प्रोएक्टिव्ह, उद्देशपूर्ण आणि प्रभावी बनू शकतो. लक्षात ठेवा की या सवयी विकसित करणे ही एक सतत प्रक्रिया आहे, गंतव्यस्थान नाही. शिक्षण आणि वाढीच्या प्रक्रियेला आलिंगन द्या आणि अधिक समाधानकारक आणि यशस्वी जीवनाचे फायदे घ्या.
Thank you very much for watching full video. Please subscribe, like and share channel. PGK Kadam Academy.